अरे बापरे.
ऐका ना.
हा.
शाळा चालू होते तर बाळूला चांगल्या शाळा टाकू आपण.
गावातल्या शाळा का झालं, दुसऱ्या शाळा टाकायला?
त्या शांताबाई नाहीत का?
हा.
त्या म्हणत होत्या सरकारी शाळा बंद होणार, तर त्यांनी त्यांच्या नाताला इंग्रजी शाळा टाकलंय, ते पण 2 लाख रुपये भरून टाकलंय. आपण पण टाकू आपल्या बाळूला.
त्यांची ना आपली बरोबरी का? त्याला 40 एकर जमीन, आपला 1 एकर, इथं आपलं पोट आपला भराना बाहेर शाळा टाकायला.
पैसे जास्त झाले म्हणून नाही टाकायले त्यांच्या नाताला शाळा. गावातल्या शाळा खरंच बंद होणार.
बरं बरं, टाकू त्याला, टाकू त्याला इंग्लिश शाळा टाकू. पैसे बघावं लागतील सावकार. पट्ट्या टाकायचं मग तुला इंग्लिश शाळा?
हो पप्पा, पण मला एक दप्तर आणि एक वॉटर बॅग घेऊन द्या.
बरं बरं, देतो. तुला?
मला काय नको.
नाही, पोरगी देत नाही.
बघा किती खुश झालंय पोरग.
पोरग झालोय खुश, पण आता पैसे काढू लागतील टक्केवर सावकार. हो, आता शाळेत किती रुपये लागतात काय?
याजानी का काढून होय ना, टाका पोराला इंग्रजी शाळेत, आपल्याला एकूण तर एक पोर.
बरं बरं, जातो मग उद्या. उद्या जातो सावकाराकडं, पाहतो काय टक्क्यांनी किती काय नाही. जाऊ दे. जाऊ मग. मी येतो सावकाराकडून जाऊन बरं का.
उद्या हे साफसूफ करायला चालू करा. हा? येईन त्या 10-12 तारखेच्या नंतर आपल्याकडं तमाशा ठेवलेला आहे, त्यासाठी हे सगळं साफ करा, विशेष स्टेज लावायची तयारी करा.
राम राम सावकार.
राम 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 राम.
काय बोला राम, कसं काय येणं केलं मग?
काय नाही सावकार, पोरला इंग्लिश शाळा टाकत होतं, थोडे पैसे लागत होते म्हणून आलतो.
बोला, किती कर्ज काढतो? अगोदर पेरणीसाठी, नंतर धान्यासाठी आणि आता आता कारण काय तर म्हणे पोराला इंग्रजी शाळेत टाकायचंय. कशाला ऋण काढून सण करतो बोला? राहू दे, 4-2 वर्ष इथं शिकू दे, 4-2 वर्षानंतर येईल तुझ्या हाताखाली कामाला.
तसं नाही माय बाप, काम कधी करता येईल, शाळा शिकता येत नाही. आणि तुम्हीच बघा ना, मी जरी पाचवी शिकलो असलो तरी मी माझ्या पोराला लय शाळा शिकणार आहे.
बरं बरं, तसं कर, पण ह्या वेळेस तुला काहीतरी गहाण ठेवावं लागेल.
गरीबाकडे का असणार सावकार गहाण ठेवायला?
बरं बरं, गहाण ठेवायला काय नाही का तुझ्याकड? बरं बरं, तू इथं एक सही कर फक्त, बाकी मी बघतो.
सावकार, हे तर कोरा कागद आहे.
मला माहिती आहे बोला, तू ताण घेऊ नको. तुझ्याकडे गहाण ठेवायला काही नाही ना, सही कर आणि पैसे घे.
बरं.
हम्म. किती द्यायचे सांग.
1 लाख रुपये द्या सावकार.
परत कधी देणार?
देतो, सोयाबीन निघाले देतो ना, सगळे पैसे देतो.
पैसे घेऊन या. पूर्ण आहेत, हे घ्या.
राम राम.
सोयाबीन झाल्यावर भेटू.
राम.
सावकार कशाला पैसे दिले त्याला? काय त्याच्याकडे वापस द्यायला?
तसं नाही, त्याने मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न सांगितला म्हणून त्याला दिले. राहिले जास्त झाले तर त्याच्याकडं जमीन आहे, आपण फेर ओढून घेऊ.
तुमच्या मनासारखं.
बोला, हे बोला, कुठे बोलवा त्याला.
बर बर
कोण आलंय काय माहिती बाहेर. बाळ्या, त्या बापाला बोलून आण, माडीवाले आले.
पप्पा, तुम्हाला ते माडीवाले बोलवाले.
बरं बरं, आलो मग सांग बसा. सावकार आले वाटते, चला. बस ना, राम राम सावकार.
राम राम.
बस ना.
बोला, घे बरं पैसे.
सावकार, सोयाबीनला भाव नाही भेटला म्हणून पैशाची भरपाई झाली नाही.
मग आता कसं?
पुढल्या वर्षी देतो ना मायबाप.
हे बघ बोला, मला काही माहित नाही ते. तू बोलला होता सोयाबीन विकली की पैसे देईल, आणि आता म्हणतो सोयाबीनला भाव नाही मिळत. पैसे नाही दिले तर मी वावरावर ताबा मारल.
असं नका करू मायबाप, माझ्याकडे एवढंच जगण्याचं साधन आहे, हिच्याच जीवावर मी तुमचे पैसे फेडणार आहे. जर तुम्ही हीच घेता तर मी कसं करणार मायबाप? असं नका करू मायबाप, दया करा.
हे बघ बोला, हे मला काय माहित नाही. पेरणीला आणि धान्याला आणि एक ठोक 1 लाख असे मिळून तुझ्याकडे पूर्ण 2 लाख रुपये होत आहेत. ते पैसे दे आणि तुझं वावर तुझ्या ताब्यात घे. उद्या शेतात या, शेती आपल्या ताब्यात घ्या आणि हे शेती आपण कसाची तयारी करा.
हो सावकार.
<laughs>
आता कसं होईना आपली जमिनीचं? कुठून घेऊ पैसे कोणाचे?
हे बोला, कुठे तो हरामखोर?
काय झालं सावकार? काय झालं सावकार? सावकार, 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 काय झालं? काय झालं सावकार? सावकार, सावकार, काय झालं? सावकार, सावकार, काय झालं? सावकार, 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 काय झालं?
तुझ्या तेवढ्या त्या शेतीनी, तुझ्या तेवढ्या त्या शेतीनी पैसे सुद्धा फिटत नाहीत.
काय झालं? काय झालं? सावकार,
तुझ्या अजून 2 पिढ्याला काम करावं लागेल तिथं.
नाही सावकार, देतो पैसे तुमचे, देतो, देतो पैसे. नका नका सावकार, देतो पैसे, देतो मी सगळं देतो. अरे बापरे.
काय झालं वय? काय स्वप्न पाहिलं काय बाई?
नाही, बघतो मी, काय नाही झालं.
झोपा मग.
आलं लक्षात नाही आता काय करायचं ते. टेन्शन घेऊ नका तुम्ही, बरोबर सगळं नीट करतो. काय नाही, मी बरोबर सगळं करतो.
देवा रे देवा, जो तो आपल्या सत्तेसाठी बोलतो या खोट, दारू आणि पैशावर देतो सारे वोट.
हे पैसे दे आणि तुझं वावर तुझ्या ताब्यात घे.
देवा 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 रे देवा.
पैसे नाही दिले तर मी वावरावर ताबा मारन.
राजकारणी लोकांना चिंता काही नाही. हे देवा, तूच आम्हा सहारा, तूच आहे धीर,
शेतात या, शेती आपल्या ताब्यात घ्या.
तूच आम्हा सहारा, तूच आहे धीर. देवा रे देवा, देवा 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 रे.